अदानी समूहाचे सर्वेसर्वा गौतम अदानी यांचे कनिष्ठ चिरंजीव जीत अदानी यांचे लग्न दिवा शाह यांच्याशी शुक्रवारी 7 फेब्रुवारी 2025 रोजी साधे पद्धतीने पार पडलं. आपल्या मुलाचा विवाह परंपरागत पद्धतीने आणि अत्यंत साधेपणे केला जाईल असे गौतम अदानी यांनी महाकुंभमेळ्यातील भेटीदरम्यान जाहीर केलं होतं. अदानी यांनी म्हटल्याप्रमाणे विवाहानिमित्त 10,000 कोटी रुपये समाजाकरता देण्याचे जाहीर केले. जीत गौतम अदानी याच्या विवाहानिमित्त गौतम अदानी यांनी समाजसेवेसाठी जाहीर करण्यात आलेली ही रक्कम वेगवेगळ्या समाजोपयोगी कामांसाठी वापरली जाईल. सेवा साधना है, सेवा प्रार्थना है और सेवा ही परमात्मा है या अदानींच्या तत्वानुसार या निधीतून कशा प्रकारे समाजसेवा करावी हे ठरवण्यात आले असून आरोग्यसेवा, शिक्षण आणि कौशल्य विकास या क्षेत्रातील पायाभूत उपक्रमांसाठी या देणगीतील सर्वात जास्त रक्कम खर्च केली जाणार आहे. या उपक्रमातून सर्वसामान्यांना परवडणारे जागतिक दर्जाचे रुग्णालय, वैद्यकीय महाविद्यालय आणि उच्च दर्जाच्या K-12 शाळा आणि कौशल्य विकास शिक्षण तसेच नोकरीची हमी देणाऱ्या जागतिक दर्जाच्या कौशल्य अकॅदमी स्थापन केल्या जातील. मुलाच्या विवाहप्रसंगी गौतम अदानी यांनी सोशल मीडियावर ट्विट करत त्यांच्या भावना व्यक्त केल्या. अदानी म्हणाले की परमपिता परमेश्वराच्या आशीर्वादाने जीत आणि दिवा हे आज विवाहबद्ध झाले आहेत. हा विवाह पारंपरिक रीतिरिवाज आणि ज्येष्ठांच्या शुभ आशीर्वादात झाला. हा एक अत्यंत छोटा आणि वैयक्तिक घरगुती समारंभ असल्यामुळे इच्छा असूनही सर्व हितचिंतकांना या विवाहासाठी बोलवणे आम्हाला शक्य झाले नाही, त्यामुळे आम्हाला क्षमा करावी. पुत्री दिवा आणि जीत यांच्या विवाहानिमित्त आपण त्यांना शुभ आशीर्वाद द्यावेत हीच इच्छा आहे. अहमदाबाद येथील अदानी शांतिग्राम वसाहतीमधील बेलवेदर क्लबमध्ये जीत आणि दिवा यांचा विवाह पार पडला. प्रसिद्ध हिरे व्यापारी जयमीन शहा यांची दिवा ही कन्या आहे. विशेष म्हणजे या विवाह समारंभात राजकारणी, परदेशी मुत्सदी, उद्योजक, सनदी अधिकारी, चित्रपट तारे तारका आणि अन्य सेलिब्रिटींची उपस्थिती जाणवत होती. या विवाहाच्या 2 दिवस अगोदर गौतम अदानी यांनी मंगल सेवा हा समाजसेवी उपक्रम जाहीर केला. याद्वारे 500 विवाहित दिव्यांग वधूंना प्रत्येकी 10 लाख रुपयांचे सहाय्य केले जाणार आहे. तसेच दरवर्षी असेच सहाय्य केले जाणार असून विवाहाच्या निमित्ताने जीत यांनी या उपक्रमाची सुरुवात करताना 21 नवविवाहित अपंग महिला आणि त्यांच्या पतींची भेट घेऊन त्यांना हे सहाय्य दिले. आम्हीही सर्वसामान्य माणसांप्रमाणेच आहोत. जीत हे ते गंगा मातेचे आशीर्वाद घेण्यासाठी आला आहे. त्याचा विवाह परंपरागत पद्धतीने होईल असे ते ठामपणे म्हणाले होते. त्यानुसार हा विवाह साधेपणाने झाला आहे. तर मंडळींनो, अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी स्प्रेडिटला सबस्क्राईब करा.